paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की खरं तर अहिल्याला पारू आणि आदित्यच्या प्रेमाबद्दल काहीच माहिती नाही. प्रीतमने आणि आदित्यने अहिल्याला सगळं खोटं सांगून तिला मॅनिप्युलेट केलं आणि पारूला परत घेऊन येण्यासाठी प्रीतमने हा मोठा प्लॅन आखला होता आणि त्यामुळे सगळ्यांचेच गैरसमज झालेले आहेत. तर नेमकं काय झालं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पारू आणि मारुती खूपच आनंदी असतात, खूपच हॅप्पी असतात आणि मारुती पारूला म्हणत असतो की आता तू कामाचा लोड जास्त घेऊ नकोस. आणि त्यावेळेस पारू म्हणत असते की नाही करत बा. आणि त्यानंतर तो खूपच आनंदात असतो आणि सुमनच्या फोटोकडे जाऊन म्हणतो की सुमन, तुला माहिती आहे का काल काय झालं? अहिल्या मॅडमने पारूला सून म्हणून स्वीकारलं आहे. एका नोकराच्या, एका ड्रायव्हरच्या पोरीला त्यांनी सून म्हणून स्वीकारलं आहे असं तो आनंदाने सांगत असतो. आणि त्यानंतर तो पारूला म्हणत असतो की पारू, मी तुला हिनवण्यासाठी मालकीनबाई मालकीनबाई म्हणायचो, पण आता तर तू खरंच तू माझी मालकीन असणार आहे आणि मी तुझ्या गाडीवर ड्रायव्हर असणार आहे. त्यावेळेस त्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं आणि पारू त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि म्हणते की बा, आता रडू नको. तेवढ्यातच तिथे आदित्य येतो. आदित्य येतो आणि तो म्हणतो की मला पारूशी थोडं बोलायचं होतं. तेव्हा मारुती म्हणतो की आता काय माझी परमिशन घेताय? आता माझी परमिशन घ्यायची काहीच गरज नाही, तुम्ही बोला. आणि आदित्य तिथून पारूला घेऊन जातो आणि रूममध्ये गेल्यानंतर पारू आदित्यला म्हणते की शेवटी धाडस झालंच माझ्या धनींचं, देवी आईंना समद खरं सांगायचं. आणि हे ऐकल्यावर आदित्यला जरा शांतच राहतो, तो तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर पारू म्हणते, काय हो धनी, माझ्याशिवाय तुम्हाला राहतच नाही का? तेव्हा आदित्य तिला म्हणतो की पारू, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा पारू म्हणते की त्या अगोदर मला तुम्ही सांगा, तुम्ही देवी आईंना कसं सांगितलं, कशा तयार झाल्या ती सांगा की. तेवढ्यातच प्रीतम आणि प्रिया येत असतात. प्रीतम म्हणतो, ॲक्च्युली आईला खरं काय ते माहीतच नाही. आणि तेव्हा पारू एकदम घाबरून म्हणते की मग काल देवी आई ज्या बोलत होत्या ते सगळं काय होतं?
सांगा की. त्यावेळेस प्रीतम म्हणतो की तो आमचा प्लॅन होता आणि दादाने तेच केलं जे मी त्याला सांगितलं. आणि त्यानंतर काय सांगितलं हे प्रीतम पारूला सांगू लागतो. त्यानंतर ते सगळे सीन आपल्याला पाहायला भेटतात. तर आदित्य रडत असतो आणि म्हणत असतो की मी आयुष्यभर तुझ्यासोबत चालण्याचा वचन दिलं होतं आणि दोन पावलंही चाललो नाही. हे सगळं प्रीतमने ऐकलेलं असतं आणि तो तिच्याजवळ जाऊन म्हणत असतो की प्रेमामध्ये हार नसते मानायची आणि तू तर लगेचच हार मानलीस. आता आपल्याला पारूला थांबवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आईला बोलणं गरजेचं आहे. तू चल माझ्यासोबत, मी आईशी काय बोलायचं ते बघतो. श्रीकांत, प्रिया आणि अहिल्या ते गेल्यामुळे बोलत असतात आणि श्रीकांत म्हणत असतो की पण आपल्याला कारणच कळलं नाही. तेव्हा प्रीतम तिथे येतो आणि म्हणतो मी सांगतो, कारण तुला आठवतंय आई, पारूला विषबाधा झाली होती, तर ती विष त्याने मारुती मामाने तिला दिलं होतं. हे ऐकून अहिल्या म्हणते की काय बोलतोयस प्रीतम तू? तेव्हा तो म्हणतो खरं तेच बोलतोय मी. तू शॉक झालीस ना, तसाच मी शॉक झालो होतो मला जेव्हा कळलं तेव्हा. पण काय ना, मारुती मामा जुन्या विचारांचा आहे. आपलं घर आणि त्याची नोकरी याबद्दल तो किती पॉझिटिव्ह आहे माहिती आहे ना तुला? आणि तुला दादा आणि पारूच्या फ्रेंडशिपबद्दलही माहिती आहे आणि पारूबद्दल तर तुला पारू किती इनोसंट नाही माहिती आहे ना. तिचा आपल्या घरामध्ये वावर अगदी मनमोकळेपणाने असायचा आणि त्यामुळेच मारुती मामाला असं वाटलं की पारूच्या चरित्र्यावर कुणी डाऊट घेऊ नये म्हणून त्याने तिला विष दिलं होतं. त्यावेळेस अहिल्या म्हणते की असा विचार केला मारुतीने, आणि पारूची आदित्यची मैत्री, तुझी पारूची मैत्री आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि पारूला तिच्या मर्यादा माहीत आहेत आणि आदित्यवर तर आपले संस्कार आहेत असं ती म्हणत असते. त्यावेळेस श्रीकांतही मान डोलावत असतो. त्यानंतर अहिल्या म्हणत असते की मला आदित्य आणि पारूच्या मैत्रीबद्दल काहीच डाऊट नव्हता आणि फक्त इतकंच वाटायचं की त्यांच्या मैत्रीमुळे पारूच्या लग्नात काही विघ्न येऊ नये. तेव्हा प्रीतम म्हणतो की हां, अजून एक कारण होतं की तू शब्द दिला होता ना मी पारूचं लग्न लावून देईल म्हणून, आणि तू त्याचा विचारच काही करत नव्हती, डिले होत होता. तेव्हा अहिल्या म्हणत असते की अरे पण मारुतीने एकदा माझ्याशी बोलायला हवं होतं ना.
मग त्यानंतर आदित्य म्हणत असतो की अगं आई, तुला माहिती आहे ना मारुती मामा कसा आहे तो. प्रीतम म्हणतो अगं आता झालं ते झालं, पण आत्ता आपल्याला त्यांना परत आणायला हवं आणि तूच ते करू शकतेस. हां, म्हणजे तुला फक्त एवढंच सांगायचं आहे की दादा आणि पारूच्या रिलेशनशिपबद्दल तुला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आई तरच मारुती मामा कन्व्हिन्स होईल गं. त्यावेळेस अहिल्या श्रीकांतकडे पाहते तेव्हा तोही मान डोलवून होकार देतो आणि अहिल्या म्हणते की आदित्य जा, लगेचच मारुती आणि पारूला घेऊन ये इकडे. तेव्हा आदित्य घाबरतच म्हणत असतो की आई खरंच ना? तेव्हा अहिल्या म्हणते हो खरंच घेऊन ये. आणि बाहेर आल्यानंतर त्याला त्याचं वाईट वाटत असतं असं आपल्याला पाहायला भेटतंय. हे सगळं सांगितलेलं असतं पारूला. तेव्हा पारू म्हणते की हे काय केलं तुम्ही? तुम्हाला माहिती आहे ना देवी आईंना खोटं बोललेलं आवडत नाही ते, आणि तुम्ही तेच केलंच. आणि आत्ता जर त्यांना खरं कळलं तर काय होईल माहिती आहे का? आणि माझा बा, त्याला जर कळलं की तुम्ही खोटं बोलून आम्हाला इकडे परत घेऊन आलात. तेव्हा आदित्य आणि प्रीतम तिला म्हणत असतात की पारू तू पॅनिक होऊ नकोस. तेव्हा पारू म्हणत असते की प्रीतम सर तुम्ही तर काय बोलूच नका, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. हे बघा, खोट्याच्या जीवावर कुठलं बी नातं टिकत नाही. आणि ते सगळेजण घाबरलेले असतात असं आपल्याला पाहायला भेटते. रस्त्याचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.